Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी नितीन आठवळे मुक्ताई ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक वेगवेगळे विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण असाच एक नवीन उपक्रम घेऊन कृषिक दोन हजार पंचवीस कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्यासमोर नामदेव उमाजी सीड्स या कंपनीचे प्रतिनिधी आपल्याला आज आपल्याला माहिती देण्यासाठी आहेत. आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की मिरची या पिकामध्ये कोणकोणत्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जे बेनिफिट देणारी व्हरायटी कोणती आहे.
सर नमस्ते. पहिल्यांदा मी विश्वजित माळी, सांगली हेडक्वार्टर.
नमस्ते.
आपल्या कंपनी अठराशे पंच्याऐंशीपासून स्थापित झालेली आहे आणि सीड इंडस्ट्रीमध्ये भरपूर वर्ष सीडमध्ये काम करते.
बरोबर.
तर आपल्यामध्ये मिरचीमध्ये बघितलं तर जसे शकीर आहे, सिझलिंग आट आहे, ओमेगा आहे, आता दुर्गा आहे, अशा अदर आणि व्हरायटी भरपूर आहेत.
हां, बरोबर बरोबर.
त्यातले आपण आपण आता बोलू शकतो तर दुर्गा दुर्गा ही जी फोर सेगमेंट येते, ड्युअल पर्पज आहे, वाळवायचं तर पिकायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याचा जर उद्या मार्केट रेट जर खाली आला तर शेतकरी हा पिकू पिकू ओली पण विकू शकतो, वाळवी वाळी करून.
दुर्गा, हां.
मार्केटला आता बाजारभाव बघायला तर ओलीपेक्षा वाळलेली मिरचीच आहे, त्यात आपली ही व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे टॉलरन्स, रोग रोगप्रतिकारशक्ती एक जी एकदम चांगली आहे.
बरं, मला सांगा की जनरली आता आपण सगळे पाहतो की शेतकऱ्यांचा जो प्रॉब्लेम आहे का नाही, आता खास करून उन्हाळ्यामध्ये, आता जानेवारी चालू आहे, आता इथनं पुढं उन्हाळ्याची सुरुवात होणार आहे, तर जास्तीत जास्त मिरची ही रोगाला बळी पडते ती म्हणजे तुमचा बोकड्या.
उन्हाळ्यावर हो बरोबर, बोकड्या राईस
बरोबर. मग बोकड्याला तुम्ही कसं काय टॅकल करता किंवा ही व्हरायटी सस्टेन करते का बोकड्यासाठी?
हो सस्टेन करते ना सर. आता आपण ह्याच्यावरती आपण प्लॉट भरपूर घेतले, आपला रिझल्ट पण चांगले आहे.
बरोबर
आपण तिन्ही व्हरायटी दिली हंगामामध्ये, उन्हाळी दिली, पावसाळी दिली, हिवाळी दिली. जास्त मोस्टली तुम्ही बोलला तसं उन्हाळ्याला हा प्रॉब्लेम होतो आणि उन्हाळ्यात ही देऊन बघितलेली आपण.
बरोबर बरोबर
गेल्या वर्षी पण आपण दोन वर्ष झाले या व्हरायटीवरती काम चालू आहे आणि आपल्याला कुठेही अजून म्हणजे अदर कम्पॅरिझनला केलं तर व्हरायटी टॉलरन्स एक नंबर आहे आणि तिखटही भरपूर आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे आपल्याला ही जशी आपण एक्सपोर्टला सुद्धा ही व्हरायटी आपली चालू शकते. बरोबर आहे. त्याचबरोबर जर समजा मार्केट कधी कोलॅप्स झालं किंवा डाऊन झालं तर तुम्ही त्याला पिकवण्यासाठी सुद्धा वापरू शकता.
हां चालू शकते. हो हो हो.
तर साधारणपणे एकरी किती उत्पन्न हे निघू शकतं आपल्याला?
आता जी फोरचं थोडंसं कसं असतं, अदर व्हरायटीचं थोडंसं कमी, कारण ह्याची लेंथ पिन कमी असते आणि ही शॉर्टमध्ये येते.
बरोबर बरोबर
त्या पाहिजे आपण जनरली आपण लई नाही सांगत असं की बाबा थोडंसं एक बावीस टनापर्यंतच्या आसपास खेळू शकते. जास्त जर शेतकरी तसा करणारा जर असला तर तो जास्त पिन काढू शकतो.
बरोबर. म्हणजे एक साधारणपणे
त्यामुळे टेंटेटिव्ह आपण एक थोडंसं म्हणजे शॉर्टमध्ये सांगितलं बावीस टन, कारण तीस टन जातं. जर शेतकरी तसा ताकदीचा असला तर करू शकतो.
तर आपण तर उत्पन्न चांगलं निघू शकतं.
हां हो हो
बरोबर. सर, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही माहिती दिली, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद.